सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. चैत्र पौर्णिमा आणि ह्याच दिवशी हनुमान जन्मोत्सव येतो. हे दोन्ही सण आपण खूप उत्साहाने साजरे करायचे, कारण चैत्र पौर्णिमा किंवा कुठलीही पौर्णिमा आपण माता लक्ष्मीची घरात आपल्या पूजा करत असतो. त्याचबरोबर हनुमान जन्मोत्सव, जिथे कुठे हनुमानदादांचं मंदिर असेल तिथे जाऊन नक्कीच तुम्ही पूजा करा. तुम्हाला उपाय सेवा ज्या पण काही करायच्या असतील तिथे जाऊन नक्कीच करा. ह्याच दिवशी आपल्याला कुलदेवीची सुद्धा सेवा करायची आहे. काही उपाय असेल तर ते ते सुद्धा केले तरीही चालतील. त्याचबरोबर आपल्या घरात जर का निगेटिव्हिटी असेल ती निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी आपल्याला आपल्या घरात पैशांचा ओघ वाढवण्यासाठी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे आणि त्या पूर्ण सगळ्या माहिती मी ह्या व्हिडिओत देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता ऐका. तर आपल्या घरात धनधान्याची कधीही कमी राहणार नाही, त्यासाठी सुद्धा आपल्याला ह्या व्हिडिओतनं उपाय ऐकायला मिळेल. बघा, पौर्णिमा म्हटलं तर आपण माता लक्ष्मीची तर पूजा करतोच, परंतु चैत्र पौर्णिमा ही ही तिथी फार महत्त्वाची आहे. त्यामुळे ह्या दिवशी आपण माता अन्नपूर्णेची सुद्धा पूजा करत असतो. आपलं घर ह्या दिवशी साफसुथरं अस असंही बाराही महिने आपलं घर साफसुथरं स्वच्छ ठेवा. घरात पॉझिटिव्हिटीचा संचार व्हायला पाहिजेत. जिथे नेहमी स्तोत्र मंत्र हे पठण केले जातात तिथे कधीही निगेटिव्हिटीचा वास त्या घरात राहत नसतो. त्यामुळे आपल्या घरात नेहमी स्तोत्र मंत्र तुम्ही स्वतः किंवा मोबाईलवर एखाद्या स्पीकरवर लावलं तरीही चालेल, परंतु ह्या काही गोष्टी नक्कीच करत राहायच्या. पौर्णिमेच्या दिवशी आपल्या कुलदेवीची सुद्धा आपल्याला ओटी भरायची असते. बघा, तुम्ही जर चैत्र नवरात्र आत्ताच केलेली आहे आणि तुम्ही जर नवरात्रीत ओटी भरा भरायला तुम्हाला जमली नसेल तर हा दिवससुद्धा उत्तम दिवस आहे. ह्या दिवशी तुम्ही कुलदेवीची ओटी तिचं मानपान करू शकता. तर बघा, आता आपल्याला अन्नपूर्णेची काय सेवा करायची आहे. अन्नपूर्णा जर जर तुमच्या देवघरात असेल तर त्या दिवशी तुम्ही आपल्या किचनमध्ये घेतली तिला तरीही चालेल. आपला किचनचा ओटा साफ स्वच्छ करा. संध्याकाळच्या वेळेला केलं पाहिजे, कारण सकाळच्या वेळेला घाई गडबड असते. संध्याकाळच्या वेळेला ही पूजा करा. अन्नपूर्णा मातेला आपल्या देवघरात आणा आणि देवघरात तिचं स्थापन तिला स्थापन करा छोट्याशा एखाद्या पाटावर किंवा एखाद्या डिशमध्ये तुम्ही ठेवलेली असेल तर अगदी छोटंसं आसन घ्या आणि त्याच्यावर ठेवा आणि त्याच्यावर हळदी कुंकू, फुलं, अक्षदा असं अर्पण करा आणि अन्नपूर्णा मातेची सेवा करा. त्याचबरोबर आपला जो किचनचा ओटा असतो आणि त्याची भिंत असते त्याच्यावर सुद्धा तुम्हाला एक स्वास्तिक काढायचा आहे. आपला गॅस आहे त्या गॅस शेगडीवर सुद्धा स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढत असताना नेहमी पूर्ण स्वास्तिक काढा. स्वास्तिक आजूबाजूला जे दंडक असतात ते न चुकता काढा. हे स्वास्तिक तुम्हाला कुंकवाने आणि हळदीने काढायचे आहेत. मिक्स करून काढलं तरीही चालेल की किंवा थोडीशी हळद कुंकू असं मिक्स करा किंवा थोडं थोडंसं घेऊन तुम्ही हे स्वास्तिक काढायचं आहे. अन्नपूर्णा मातेची आपल्याला पूजा करायची आहे. गॅसची आपल्याला पूजा करायची आहे.
आणि आपल्या उंबरठ्यावर सुद्धा आपल्याला दोन्ही साईडला दोन स्वास्तिक काढायचे आहेत. त्याचबरोबर दरवाजावर एक स्वास्तिक काढायचं आहे आणि देवघरात सुद्धा तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. अशा प्रकारचे स्वास्तिक तुम्हाला पूर्णावस्थेत काढायचे आहेत आणि त्यानंतर हळद कुंकू अक्षता ठेवून ह्या आपल्या स्वास्तिकची सुद्धा पूजा करायची आहे. ह्यामुळे काय होईल तर आपल्या घरात धनधान्याची कमी कधीही राहणार नाही. पैशांचा ओघ आपल्या माता लक्ष्मी आपल्या घरात नक्की स्थिर राहील, पैशांचा ओघ आपल्याकडे वाढेल. त्याचबरोबर संध्याकाळी प्रदोष काळात आपल्याला कापुरासोबत एक अशी वस्तू जाळायची ज्यामध्ये तुम्ही कापूर जाळता त्यात एक कापूर घ्या आणि एक वेलची घ्या जी हिरवी असेल आणि दोन लवंगा किंवा दोन तीन लवंगा, एक दोन वेलची असं घ्या आणि त्यानंतर हे पूर्ण आपल्या देवघराच्या समोर प्रज्वलित करा. ही धुनी पूर्ण घरभर फिरवा आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर ही धुनी ठेवा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या वेळेला आपण कापुराची किंवा कसलीही धुनी बनवतो, घरात आपण धुनी करतो, त्यावेळेला कुठल्या तरी एका मंत्राचा तुम्ही जप करायचा असतो किंवा नवार्णव मंत्र किंवा श्री स्वामी समर्थ कुठल्या तरी एखाद्या मंत्राचा नक्की जप करा आणि त्यानंतरच हे तुम्ही धुनी पूर्ण आपल्या घरभर फिरवू शकता. तर ह्यामुळे काय होईल, आपल्या घरात सगळी निगेटिव्हिटी दूर राहील. त्यातनं वेलची, कापूर आणि जी लवंग आहे ती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. कापूर आपल्या घरातली जी पण काही निगेटिव्हिटी असते ती दूर करण्याचं काम करतो. घरात आपल्या घराच्या हवेत जे काही जीवजंतू असतात ते दूर करण्याचं काम हे कापूर करतो. माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल तर ह्या दिवशी ह्याच्यावर नक्कीच तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. अशा खूप साऱ्या शे सेवा आहेत ज्या आजच्या दिवशी मी तुम्हाला सांगितल्या आणि त्या करायच्या आहेत. अन्नपूर्णा माता, माता लक्ष्मी किंवा आपली कुलदेवी ह्या तिघांची सुद्धा आपण भरपूर सेवा केलेली आहे, त्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी नक्कीच नांदेल. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.